फेब्रुवारी 2024 रोजी KLE society संचलित अण्णप्पा काडादी प्रशालेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या कार्यक्रमांतर्गत राष्ट्रीय एकात्मता प्रोत्साहन उपक्रमात गुजरात राज्याचा पेहराव, सण, उत्सव, खानपान आणि नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे शिक्षणाधिकारी मारुती फडके, पत्रकार सायली जवळकोटे, स्थानिक नियामक मंडळ सदस्य उमेश डुमणे, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये सलग दोन वेळा प्रशालेने उत्कृष्ट कामगिरी केली, त्याबद्दल प्रशालेचे मुंबई येथील मंत्रालय व यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्यामुळे नव्या उत्साहाने आम्ही या मोहिमेत सहभागी होत असून विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांना नवनवीन माहिती तसेच ज्ञान मिळावे हा उद्देश आहे, असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिक्षणाधिकारी मारुती फडके यांनी संपूर्ण शाळा तसेच आजचे गुजरात राज्यातील विद्यार्थ्यांची केलेली वेशभूषा सादरीकरण, विविध चरित्रे, विविध सण उत्सव, गरबा नृत्य, रासलीला, ढोकळा, फाफडा, जिलबी, कढी भात, मेथीचे धपाटे, मिलेट्सचा सकस आहारातील पदार्थ हे सर्व पाहून प्रशालेतील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची सविस्तर माहिती घेऊन विद्यार्थी, सर्व मार्गदर्शक यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग दर्शवला, त्यामुळे त्यांच्या ज्ञानात वृद्धी झाली. विद्यार्थ्यांनी मोहीम संपली तरीही समाजाला सतत स्वच्छतेचा संदेश द्यावा, असे ते म्हणाले. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या यशस्वी पत्रकार सायली जवळकोटे यांनी विद्यार्थिनींनी बनवून आणलेल्या गुजराती पदार्थांचे कौतुक केले. तसेच गुरुजनांचे जीवनातील स्थान महत्त्वाचे असून सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच विविध उपक्रमांमध्ये सहभागी होऊन सर्वांगीण विकासासाठी सिद्ध बनावे. प्रत्येक विद्यार्थी आपल्या अंगभूत गुणांचा विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील असावा, असे सांगितले. कार्यक्रमाप्रसंगी शिक्षकातून मीनाक्षी बिराजदार यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन सुष्मिता कोरे, मीनाक्षी बिराजदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहशिक्षिका मीनाक्षी शेटे यांनी केले. विविध गीतांची पार्श्वभूमी सहशिक्षिका रुपाली वळसंगे यांनी उत्कृष्टपणे विशद करून तो प्रसंग डोळ्यांपुढे उभा केला. सहशिक्षक धरेश्वर तडलगी व श्रीकांत कळसगोंडा यांनी उत्कृष्ट फलकलेखन व छायाचित्रण केले. कार्यक्रमात शिक्षणाधिकारी मारुती फडके, पत्रकार सायली जवळकोटे, प्रशालेच्या स्थानिक नियामक मंडळाचे सदस्य उमेश डुमणे, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षिका गायत्री नकाते, अश्विनी पाटील, शोभा करपे, शशिकला कंठी व सर्व महिला शिक्षकांचे सहकार्य लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.